आज आपण करतोय येसूरची आमटी भजी आणि भजीसोबत येसूरची आमटी. टम्म फुगलेल्या जाळीदार मस्त भज्या बघू शकता. हे भजीसाठी चणा डाळीचं पीठ घेतलं आहे, त्यात ओवा, मीठ, हळद, तिखट हे टाकून घेतलं आहे भजी तयार करण्यासाठी. कांदा टाकून आपण भजीचं पीठ भिजवून घेतोय. भजी करण्यासाठी 2 चमचा गरम तेल पोह्याचं टाकून घ्यायचं आहे किंवा अगदी थोडंसं सोडा टाकून घ्यायचा आहे, हरभऱ्याच्या दाण्या एवढा, म्हणजे भजी हलकी, पोकळ आणि छान येते. तेल तापायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण भजीसाठी येसूरची आमटी तयार करून घेऊया. तेल गरम करून घेतलं आहे, जिरं, कांदा. आता इथं मी भाजून कांदा टाकलेला नाही आहे, कांदा भाजून तो वाटून घ्यायचा आहे, परंतु आपण येसूर मसाला टाकल्यामुळे भाजीला आपोआपच घट्टपणा येणार आहे, म्हणून मी हा नुसता साधाच कांदा घातला आहे. तुम्हाला जर घालायचा असेल तर कांदा भाजून तो मिक्सरवरती बारीक वाटून घेऊन तो कांदा ह्याच्यात घालायचा आहे, परंतु मी अशा पद्धतीने भाजी करते आहे कारण आपण त्याच्यात येसूर मसाला टाकणार आहे, त्यामुळे भाजीला आपोआपच घट्टपणा येणारच आहे, म्हणून साधाच कांदा टाकला आहे. परतून घ्यायचा आहे. मी तुम्हाला येसूर मसाला कसा तयार करायचा आणि तो कसा कसा कशा कशामध्ये वापरायचा ही रेसिपी मी तुम्हाला शेअर केली आहे, येसूर मसाला. म्हणूनच मी आज तुम्हाला येसूर मसाला घालून ही आमटी करून दाखवणार आहे. आपण तयार केलेला हा येसूर मसाला, मी जी तुम्हाला रेसिपी शेअर केली येसूर मसाल्याची ती माझ्या चॅनलवरती नक्की बघा, My SuperKitchen. कांदा गुलाबीसर रंगावर परतून झाला आहे, त्याच्यात आता हळद टाकून घ्यायची आहे.
आणि हे लसूण आणि तिखट मी मिक्सरवरती वाटून घेतलं आहे आणि काश्मीरी तिखट हे आता याच्यात टाकून घ्यायचं आहे. तिखट आपण परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला आमटी किती करायची आहे त्या प्रमाणात ह्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. या स्टेजला तुम्ही एक पोहा चमचा ह्याच्यात येसूर मसाला टाकून तो पण असा भाजला जातो आणि नंतर पाणी टाकायचं आहे तरीसुद्धा चालतं. आता आपण ह्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. मी वाटीत ते 2 पोहा चमचा आणि पाण्यामध्ये तो कालवून घेणार आहे आणि मग ह्या पाण्यामध्ये टाकून घेणार आहे. दोन्ही पद्धतीने चालतं. जेव्हा आपण तिखट आणि कांदा परतवतो त्यावेळेला येसूर मसाला त्याच्यात परतून घ्यायचा आहे आणि नंतर पाणी टाकायचं आहे, किंवा पाणी टाकल्यानंतर वाटीत येसूर मसाला घ्यायचा आहे, तो पाण्यात कालवायचा आहे आणि मग भाजीत टाकायचा आहे. कुठलीही पद्धतीने तुम्ही करू शकता. आता इथं मी या चमच्याने येसूर मसाला इथे घेतला आहे आणि याच्यात आता पाणी टाकून आपण तो त्याच्यामध्ये कालवून घ्यायचा आहे. हा बघा, वाटीत मी 1.5 पोहा चमचा येसूर मसाला घेऊन तो पाण्यात कालवून घेतला आहे आणि आता पाणी हे भाजीचं उकळल्यानंतर याच्यात आपण हे येसूरचं मसाल्याचं पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे भाजीला घट्टपणा छान येतो आणि ह्याच्यातच आपण सगळे मसाला तयार करताना मसाले आहेत त्यामुळे भाजीला चव पण छान येते. दुसरा कुठला वेगळा मसाला टाकण्याची गरज नाही, म्हणजे वेगळा कुठला गरम मसाला वगैरे, फक्त हाच येसूर मसाला टाकायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता भाजीला उकळ आणायची आहे आणि भाजीत आता कोथिंबीर टाकून घेऊया. तयार झाली आहे येसूरची आमटी. मसाला असल्यामुळे आमटीला चव एकदम छान येते. सगळ्या प्रकारच्या डाळी आणि मसाला, त्यामुळे आमटी अतिशय सुंदर लागते. कुठल्याही प्रकारच्या भाकरीसोबत, भातासोबत तुम्ही ही आमटी खाऊ शकता. आपण ही आमटी कशासाठी केली आहे तर मी आता भजी काढून घेणार आहे आणि ती भजी आपण ह्या ताटलीत आमटी घेऊन त्याच्यात भजी टाकून ही आमटी खाणार आहे. आता आपली येसूरची आमटी तयार आहे. तेल तापायला ठेवलं आहे. आपण आता भजी करूया. बघू शकतात, एका बाजूचा गॅसवर मी येसूर आमटी ठेवली आहे उकळायला आणि एका बाजूला तेल तापायला ठेवलं आहे भजी करण्यासाठी. आता आपण भजी करून घेऊया.
भजी करण्यासाठी पीठ कसं भिजवायचं आहे, एवढ्या प्रकारे घट्ट, जास्त पातळ पण नाही आणि जास्त सैल पण नाही. तेल तापलंय का आपण बघूया. तेल तापलंय, आता आपण भजी टाकून घेऊया. भजीला अशा आजूबाजूनी शेवसारखं आलं म्हणजे समजायचं की आपली भजी एकदम छान झाली आहे. बघा तुम्ही तारा तुटलेल्या बघतायत आजूबाजूला, म्हणजे आपली भजी निश्चित चांगली झाली आहे. लगेच टम्म फुगली आहे, बघू शकता. एकदम पोकळ, स्पॉन्जी आणि टमटमीत फुगलेली भजी आणि आतून एकदम जाळीदार. साधं चणा डाळीचं पीठ दळून आणलेलं आहे, हिरा बेसन वगैरे काही नाही, त्याची ही भजी आहे. काढून घ्यायचे. बघू शकता ही येसूरची मी आमटी केली आहे, त्याच्यात अशी भजी टाकायची. भजीची आमटी असं याला म्हणतात, येसूर आमटी भजी टाकून अशा पद्धतीने ही आमटी खाल्ली जाते. तेव्हा ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा. माझ्या चॅनलच्या इतर रेसिपीही पहा.